नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या सभासदांची नेवासा तालुका पक्ष परिषद संपन्न. कॉम्रेड भारत आरगडे यांची सेक्रेटरीपदी निवड. भारतीय कम्युनिस्ट पक्षाची दिनांक 31/5/2025 रोजी शनिवारी तालुका पक्ष परिषद सौंदाळा येथे कॉम्रेड बाबा आरगडे, पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड बन्सी सातपुते, महिला फेडरेशनच्या राज्य अध्यक्ष कॉम्रेड स्मिता पानसरे, किसान सभेचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड आप्पासाहेब वाभळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. झेंडावंदनाने पक्ष परिषदेला सुरुवात करण्यात आली. सभेच्या सुरुवातीला 3 वर्षाच्या कालखंडात जे पक्ष सभासद व पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते, लेखक, विचारवंत दिवंगत झाले, तसेच पहलगाव अतिरेकी हल्ल्यात जे नागरिक मारले गेले व ऑपरेशन सिंदूर दरम्यान जे जवान व सिव्हिल नागरिक शहीद झाले, त्या सगळ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कॉम्रेड उत्तमराव थोरात, कॉम्रेड शोभाताई शिंदे, कॉम्रेड लक्ष्मण अरगडे यांचे अध्यक्ष मंडळ निवडण्यात आले. राजकीय व संघटनात्मक बाबींवर कॉम्रेड बन्सी सातपुते यांनी अहवाल मांडला. परिषदेत तीन ठराव मंजूर करण्यात आले. सत्तारूढ पक्षाने निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. महाराष्ट्रात महावितरण कंपनी जे स्मार्ट मीटर बसवणार आहे त्याला विरोध. गायरान अतिक्रमणे काढण्याचा जो सरकारी कार्यक्रम सुरू आहे तो थांबवावा. हे तीन ठराव करण्यात येऊन त्यासाठी जुलै महिन्यात आंदोलन उभे करण्याचे एकमताने ठरले. परिषदेच्या शेवटी पक्षाच्या 14 जून रोजी होणाऱ्या जिल्हा पक्ष परिषदेसाठी 18 प्रतिनिधी निवडण्यात आले. तसेच पुढील 3 वर्ष पक्ष चालवण्यासाठी बापू आडागडे, विजू आडागडे, सुभाष बर्डे, उत्तम थोरात, शोभा शिंदे, लक्ष्मण आरगडे, भारत आरगडे, ज्ञानेश्वर भंगड, भाऊसो दारगुंडे, LS Shinde, Datta Gaware, Ramesh Gangurde, Bhimraj Agale, Babaso Sonpure, Nandu Umap, Vilas Misal, नामदेव गोरे, अप्पासो वाबळे, स्मिता पानसरे, बन्सी सातपुते, बाबा आरगडे अशी 18 लोकांची कौन्सिल निवडण्यात आली. कॉम्रेड भारत अरगडे यांची एकमताने तालुका सचिवपदी निवड करण्यात येऊन कॉम्रेड शोभाताई शिंदे व नंदू उमाप यांची सहसचिवपदी निवड करण्यात आली. तसेच परिषदेमध्ये 12 सभासदांची तालुका किसान सभेची कमिटी पण निवडण्यात आली. किसान सभेच्या अध्यक्षपदी कॉम्रेड बाबासाहेब सोनपुरे, तालुका सचिवपदी लक्ष्मण आरगडे यांची एकमताने निवड करण्यात आली. उपाध्यक्ष कॉम्रेड उत्तम थोरात व कॉम्रेड नामदेव गोरे यांची निवड करण्यात आली. कॉम्रेड बाबा आरगडे व कॉम्रेड बन्सी सातपुते यांनी चालू राजकीय परिस्थिती व राजकारणासाठी होत असलेला धर्माचा वापर कष्टकरी वर्गासाठी कसा घातक आहे हे समजून सांगितले. शेवटी शेवटी ध्वजावतारण करून परिषदेची सांगता करण्यात आली. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.